पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीला अवघे पाच दिवस उरले असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांच्या युतीने आज मोठी घोषणा केली आहे. निवडणूक जिंकून सत्तेत आल्यास पुढील पाच वर्षांसाठी पुण्यातील सर्व नागरिकांना पेट्रोल आणि पीएमपीएमएल बसमधून मोफत प्रवास देण्याचे आश्वासन या जाहीरनाम्यात देण्यात आले आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी संयुक्तपणे पुण्यासाठी हमीपत्र हा जाहीरनामा प्रसिद्ध केला. या जाहीरनाम्याच्या मुखपृष्ठावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांचे फोटो आहेत. अजित पवार यांनी मोफत प्रवास योजना कशी शक्य आहे याचे गणितही मांडले. त्यांनी सांगितले की पुण्यात रोज सुमारे पंधरा लाख वाहनं वाहतूक कोंडीत अडकतात. त्यामुळे दररोज इंधन आणि वेळ वाया जाऊन सुमारे तीस कोटी रुपयांचे नुकसान होते. वर्षभरात हे नुकसान तब्बल दहा हजार आठशे कोटी रुपयांपर्यंत पोहोचते. या उलट मेट्रो आणि पीएमपीएमएल साठी तिकीट खर्च भरपाई म्हणून महापालिकेला केवळ तीनशे कोटी रुपये दरवर्षी खर्च करावे लागतील, असे त्यांनी स्पष्ट केले. या निर्णयामुळे खासगी वाहनांची संख्या कमी होईल आणि हवेची गुणवत्ता सुधारेल असा दावाही त्यांनी केला. पाण्याच्या प्रश्नावर बोलताना अजित पवार यांनी टँकर माफियाचा मुद्दा उपस्थित केला. शहरातील असमान पाणी पुरवठ्यामुळे टँकर लॉबी कोट्यवधी रुपयांचा व्यवसाय करत असल्याचे त्यांनी मान्य केले. पुणे टँकरमुक्त शहर करण्याचे आश्वासन देत प्रत्येक घराला नियमित नळाद्वारे पाणी पुरवठा केला जाईल असे त्यांनी सांगितले. पाण्याचा अपव्यय रोखण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे देखरेख केली जाईल. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकारी अध्यक्ष सुप्रिया सुळे म्हणाल्या, प्रशासनाने आर्थिक गळती थांबवली तर या सर्व योजना प्रत्यक्षात आणणे शक्य आहे. वेळेत प्रकल्प पूर्ण न झाल्यास खर्च वाढतो आणि तो सार्वजनिक पैशांचा अपव्यय असल्याचेही त्यांनी नमूद केले. पुण्याच्या पुढील पाच वर्षांच्या विकासाचा आराखडा या जाहीरनाम्यात मांडण्यात आला असून आता मतदार काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.